गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला आज हेल्दी नाश्ता बनवूया. ब्रेडपासनं मी कसे कटलेट बनवले चला तर बघूया. बघा तर यासाठी लागणारे साहित्य आहे, दोन बटाटे उकडून घेतले आहे, वटाणा बारीक कट केलेला आहे हिरवा, रवा, कांद्याची पात, पालक थोडी कट केलेली आहे, हिरवी मिरची आणि कस्तुरी मेथी आहे. ताजी मेथी असली तरी चालेल, पण माझ्याकडे आता सध्या नाही आहे, तर मग मी कस्तुरी मेथी घेतली आहे. एक टमाटर छोटा कट केला आहे, कांदा एक छोटा कट केला आहे, अद्रक लसूण आणि जिऱ्याची जिरे कुटून घेतले आहे, चवीप्रमाणे मीठ, लिंबू आणि हिंग. आणि मेन म्हणजे ब्रेड ब्रेड घ्यायचा. ब्रेडच्या मी चार स्लाइस घेतले आहे. आपण आपल्या कुटुंबाप्रमाणे जास्त घेऊ शकता. यामध्ये आपण सिमला मिर्च पण कट करून टाकू शकतो आणि जो काही बाजारामध्ये हिरवा भाजीपाला अवेलेबल आहे तो आपण कट करून यात टाकू शकतो. गाजर पण टाकू शकतो बारीक कट करून आणि हेल्दी नाश्ता बनवू शकतो. चला तर आता पुढची तयारी करूया. सर्वात आधी बटाटे चांगले बारीक करून घेऊया. आता ब्रेडच्या साईड कट करूया. सर्व ब्रेडच्या साईज कट कट करून घेऊया. ब्रेडचे हे जे साईड आहे हे फेकून न देता याचा आपण उपयोग आपण यात करूया. बघा तर मग ब्रेडचे जी साईड होती त्याला आपण मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे, त्याचा आपण उपयोग करूया आपण यात. चला तर मग बटाट्याच्या चटणीला आपण फोडणी देऊया. कांदा टाकूया. यात टाकूया हिरवी मिरची, कांदा जरा परतला की त्यात टाकूया लसूण, अद्रक आणि जिरेची पेस्ट. जाडसरच कुटून घेतला आहे. नंतर यात टाकूया थोडी हळद, थोडी लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार. मग यात टाकूया कस्तुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, नंतर यात टाकूया टमाटर, टमाटर जरा वेळ होऊ देऊया. यात टाकूया हिंग, हिंग आधीच टाकायचा पण मी विसरली. नंतर यात टाकूया पालेभाज्या, कांद्याची पात, पालक, नंतर यात टाकूया वाटाणे बारीक केलेले.
नंतर थोडा लिंबू पिळूया, पाच सहा थेंब. आता हे मिश्रण जरा वेळ होऊ देऊया, कारण वाटाणे आधी मी काही वाफवलेले नाही आहे, त्यामुळे जरा वेळ होऊ देऊया. चला तर आता यात टाकूया. आता यात टाकूया गरम मसाला. आता यात टाकूया बटाटे, मॅश करून घेतले आपण. छान मिक्स करून घेऊया. यात टाकूया कोथिंबीर. आता हे मिश्रण जरा वेळ थंड होऊ देऊया. गॅस बंद करूया. तर बघा आपली चटणी झाली आहे थंड. आणि हा जो रवा आहे या रव्यामध्ये टाकूया थोडं मीठ, थोडं मीठ आणि थोडी मिरची पावडर.
किंचित गरम मसाला, किंचित, आणि ते सर्व एकत्र करूया. ब्रेड क्रम्स जे आहे त्याचा थोडासा उपयोग करूया आपण. या रव्यात टाकूया किंचित, जास्त नाही, आणि ते मिक्स करूया. चला तर मग आता पुढची तयारी करू. आता या बटाट्याच्या भाजीचे आपण गोळे करून घेऊया. चला सर्व गोळे करून घेऊया. किंचित स्लाइस पाण्यामध्ये, प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडीशी स्लाइस ओली करूया. किंचित ओली झाली की त्यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि कव्हर करायचा. दोन्ही हाताने छान मिक्स करून कव्हर करायचा. परत एक स्लाइस ओली करूया. दोन्ही हाताने प्रेस करून पाणी काढून घेऊया त्यातलं. तर मला एका हाताने जमत नाही आहे, एका हातात मोबाईल असल्यामुळे. नंतर त्यामध्ये बटाट्याचा गोळा ठेवूया आणि त्याला कव्हर करूया. अशा प्रकारचा मी आकार दिला आहे, एक गोल आणि एक लांबट. याच्यापेक्षा लहान साईजचे पण तुम्ही करू शकता. तर ब्रेडची जी स्लाइस आहे तिचा अर्धा भाग करायचा आणि ती पाण्यामध्ये डीप केल्यानंतर दोन्ही हाताने दोन्ही हाताने ते ब्रेडच्या स्लाइसला प्रेस करायचं. त्यातलं अतिरिक्त पाणी निघून जातं. जास्त डीप नाही करायचं ते ब्रेडची स्लाइस पाण्यात. आणि नंतर हे जे आहे हे आपलं जे रवा आणि ब्रेड क्रम्सचा जो आपण बनवला मिश्रण त्यामध्ये रोल करूया. मी मैद्याच्या पाण्याचा वगैरे काही वापर करत नाही. तुम्ही बघा आता भरपूर क्रिस्पी होतात. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता किंवा असं शॅलो फ्राय पण करू शकता. ब्रेड आपला ओला असल्यामुळे त्याला मिश्रण बरोबर बरोबर लागतं त्याला. हे बघा, गॅस सिमच ठेवायचा.
दुसऱ्या याला पण लावूया. छान क्रिस्पी होतात. सर्व बाजूनी छान फ्राय करून घेऊया. डीप फ्राय डीप फ्राय पण तुम्ही करू शकता. सर्व साईडनी छान तळून घेऊया. बघा कसा कलर चेंज होतोय. चला तळून घेऊया. चला मग आता दुसरे पण तयार करूया. खूप छान क्रिस्पी होतात. चला तर मग आता दोन्ही साईडने छान फ्राय करून घेऊया. जरा वेळ होऊ देऊया, एक साईड होऊ देऊया. बघा साईड चेंज केली. आता उर्वरित जे सारण आहे त्याचं पण आपण करू शकतो. हे जरा असं घोळूया आणि आकार देऊया.
नंतर यात असं मिश्रण लावूया. यात आपण ब्रेडचा वापर नाही केला आहे. हे पण खूप छान क्रिप्सी होतात. शॅलो फ्राय करूया. तर बघा, ब्रेडपासून तयार केलेले आपले कटलेट झाले रेडी. बघा किती क्रिप्सी झाले आहेत. आपण टोमॅटो केचपसोबत पण खाऊ शकतो, लोणच्याबरोबर पण खाऊ शकतो. नक्कीच करून बघा. आणि हे जे आहे ते ब्रेड न वापरता केलेले आहे, हे पण खाऊन बघा, नक्कीच करा. आजचा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.